धामणगाव शहरात सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलादुन नबी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजाच्या लोकांनी धामणगाव शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढली. हाजी हर्षद यांनी सांगितले की इस्लामी महिन्यातील बारा रबिउल तारखेला हजरत मोहम्मद यांचा जन्मदिन जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जगात त्यांच्या आगमनाचा दिवस राज्यभरातील मुस्लिम ईद मिलादुन्नबी म्हणून साजरी करतात. समस्त मानवजातीतील दया, करुणा, परस्पर सौहार्द, शांतता आणि बंधुतेचा संदेश देणारा हजरत मोहम्मद यांच्या जन्मदिनानिमित्त धामणगाव शहरातील दत्तपूर परिसरातील मस्जिद चिस्तिया उस्मानिया येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक बस स्टँड आणि धामणगाव रेल्वेचे मुख्य मार्गावरून गेली. धामणगाव शहरात अनेक ठिकाणी मिलादुन्नबीच्या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. ईद मिलादुन्नबीच्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या नागरिकांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या नागरिकांनी सरकारच्या अहमद मरहबाचा नारा देत एकमेकांना ईद मिलाद उन्नबीच्या शुभेच्छा दिल्या. ईद निमित्त दत्तपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड व पोलीस प्रशासनाचे विशेष सहकार्य लाभले. तसेच मस्जिद कमिटीचे हाजी हर्षद यांच्या हस्ते दत्तपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड यांचेही शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मिरवणुकीचा समारोप इस्लामपुरा चिस्तिया ताजिया मस्जिदमध्ये देशात व जगात शांतता व बंधुभाव नांदावी अशी प्रार्थना करण्यात आली. Salman Khan, The Sting Operation News, Dhamangaon Railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.